जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उगलेवस्ती नायगाव येथे वार्षिक स्नेह संमेलन व शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. पाहूया याची काही क्षणचित्रे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उगलेवस्ती नायगाव येथे वार्षिक स्नेह संमेलन व शालेय विद्यार्थ्यांचा बाल आनंद मेळावा साजरा होत असतानाच छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवही साजरा करण्यात आला. यावेळी जामखेड तालुक्यातील विविध मान्यवर या अनोख्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उपस्थित मान्यवर व प्राथमिक शाळेतील शिक्षक यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार घालण्यात आला. यानंतर कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या दरम्यान उपस्थित मान्यवरांनी उगले वस्ती शाळेचे कौतुक करून छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त व शाळेच्या स्नेहसंमेलनाविषयी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना या अनोख्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या. याचवेळी स्नेहसंमेलनानिमित्त आनंद मेळाव्यात उपस्थित असणाऱ्या शालेय चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या गाणी व नकलांचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थित प्रेक्षकांचे मनोरंजन केले. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक, शालेय विद्यार्थी, नायगाव ग्रामस्थासह महिला व मुले बहुसंख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक शाळेच्या स्कूल कमिटी व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले.
गान परे गान रे सकल जनांचे, प्रेम परे स्वागत करू मान्यवरांचे.
साहेब हजर झाले आणि या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांनी अतिशय प्रयत्न केले आणि त्याच्यातूनच या प्रत्येक शाळेला वार्षिक स्नेहसंमेलन असेल किंवा इतर सहशालेय उपक्रम असतील, सहल असेल आणि वर्गाच्या चार भिंतीमधलं शिक्षण असेल, या सर्व बाबीमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांनी प्रगती केलेली आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून इंग्रजी माध्यमाच्या शाळा ज्या आहेत त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांना सुद्धा आमच्या शाळांनी मागे टाकलेली आहे. या ठिकाणी या शाळेचे शिक्षक चट्टमपल्ले सर, त्याचप्रमाणे त्यांच्या त्याच ठिकाणी कार्यरत असणाऱ्या अतिशय नवीन आलेल्या गोरमाळे मॅडम यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांना या वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला सहभागी करून घेतलेला आहे.
ज्ञानाचा वसा घेऊन तुम्ही जे काम सुरू केलेलं आहे आणि तुमच्या बरोबर तुमचे मार्गदर्शक म्हणून काळे साहेब जे कार्य करत आहेत ते खरोखरच माझ्यासाठी अतिशय वंदनीय आहे. आणि मी बसलेल्या सगळ्या पालक वर्गांना एक विनंतीपूर्वक सांगू शकतो की यानंतर थोडासा धार्मिक खर्च करून आपण थोडी शैक्षणिक वाटचाल चालू केली पाहिजे, कारण आपल्या तालुक्यामध्ये प्रथमतः ह्या 2-3 वर्षात एक फार मोठी शैक्षणिक क्रांती झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि ही शैक्षणिक क्रांती फक्त ह्या सर्व गुरुजन वर्गाच्या अथक परिश्रमामुळेच होत आहे. मला आनंद हा वाटतोय की जामखेड सारख्या तालुक्यामध्ये हे शिक्षणाचं काम या शिक्षकांना हातात घेतल्यानंतर खरंच या विद्यार्थ्यांचा अगदी चौथीच्या मुलांकडून आपण किती अपेक्षा केली पाहिजे, परंतु इतकी मुलं हुशार झालेली आहेत. मी दत्तवाडी शाळा असेल, बऱ्याच शाळेला भेटी दिलेल्या आहेत, करतोय, सगळं करतोय, पण महाराजाच्या फोटोकडे पाहिलं की मला गहिवरून येतं की महाराज या तरुणामध्ये आणखी तुमचा एक सुद्धा गुण दिसत नाही, त्यामुळे आमची दशा तशाला तशीच आहे. कारण महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजाला चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कधीच विसरणार नाही. परंतु आपण महाराजांचा एक गुण घेऊन यानंतर जर कामाला लागलं तर आमची दैना दूर झाल्याशिवाय राहणार नाही.
तलवारी लिहिली आहे. स्वराज्य निर्माण करून राज्याचे राज्य केलं तर जिजाऊच्या शिवबांना थोडे कर्ज माफ केलं तर त्याचा गवगवा करणार. आजच्या सरकार त्या काळी सुद्धा जिजाऊंनी शेतकऱ्यांना कर्ज माफ केलं. जिजाऊ म्हणजे एक हत्तीचं बळ होतं.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझा इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हात उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी दलिंद्राची माया.
Vishwa Darshan news, Naigaon, Ugle Vasti.